Vinesh फोगाटचं ऑलिम्पिक गोल्डचं स्वप्न भंगलं. शंभर ग्रॅम वजन जास्त असल्यानं घोषित केलं अपात्र. विनेश, तू चॅम्पियन आहेस, तू भारताचा अभिमान आहेस, विनेश फोगाटसाठी पंतप्रधान मोदींचं ट्विट. राज्यसभेच्या दोन रिक्त जागांसाठी निवडणूक, तीन सप्टेंबरला मतदान आणि मतमोजणी. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. तीन पूर्णांक पंचाहत्तर लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. विधानसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची बैठक संपन्न. तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठकीला उपस्थिती. कॉमन मिनिमम मिनिमम प्रोग्रामवर चर्चा झाल्याची विजय वडेट्टीवार यांची माहिती. नांदेडमध्ये राज ठाकरेंविरोधात मराठा आंदोलक आक्रमक. आरक्षणाविषयीच्या विधानानं राज ठाकरेंविरोधात घोषणाबाजी. उद्धव ठाकरेंनी मल्लिकार्जुन खरगे यांची घेतली भेट. सोबत संजय राऊत, अनिल देसाई आणि आदित्य ठाकरे यांचीही उपस्थिती. जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयातील सुनावणी पूर्ण. येत्या शुक्रवारी जाहीर केला जाणार निकाल. भारत सरकार बांगलादेशातील दूतावासात गरजेपुरताच कर्मचारी वर्ग ठेवणार, बाकीच्यांना घरी पाठवण्याचा निर्णय. शेख हसीनांना अमेरिकेचा झटका, व्हिसा रद्द. ब्रिटनकडून वेट अँड वॉचची भूमिका, तुर्तास मुक्काम भारतातच.